जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील आंबडगाव इथे दारूबंदी अ, दारूबंदी करा या मागणीसाठी आता थेट अ, जिल्हाधिकारी अ, पोलीस अधीक्षक कार्यालयावरती देखील अ, महिलांनी अ, ठिय्या मांडलेला आहे. बघू शकतात की पूर्ण महिला या अ, ट- जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात देखील अ, ठाण मांडून बसलेल्या आहे. जोपर्यंत अ, गावातील दारूबंदी होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नसल्याचा निर्धार थेट आता अ, महिलांनी घेतलेला आहे. आपण म- महिलेची बातमी मला सांगा, काय त्रास आहे तुम्हाला?
आमच्या गावात दारूबंदी झालीच पाहिजे. आमच्या माणसाची लिव्हर जाऊ राहिली दारूमुळं. आम्ही कुठून पैसे आणायचे? चार जण मेले दारूमुळं आमच्या.
काय मावशी, तुम्हाला काय त्रास आहे?
आमचे देर भाई दारू पिते, ते खूप घरी येऊन त्रास करते, बायका जीव देत नाही, मुलांना जीव देत नाही.
हो का?
इतकी गंभीर परिस्थिती आहे का आता आमचा एक भायासुद्धा वारले, कमी वयात वारले. त्यांचं कुटुंब खूप छोटं आहे, मुलं छोटे आहे, परत त्या मुलगा एक लहान आहे. मुलांना काय करावं? त्या बापाला ज- हे दिलं त्यांनी, अग्निडाव दिला, त्यावेळेस किती त्याच्या मनाला वेदना वेदना झाल्या असं.
हो का?
केवळ हे दारूमुळेच झालेलं आहे ना. जर दारू नसते पेले, डुप्लिकेट दारूमुळेच पटकन मेले ना ते. घातक झाली ती दारू आम्हाला. त्याच्याकरता आम्ही इथे येऊन बसलो का आम्हाला दारू बंद करायची, येणाऱ्या पिढीचं भविष्य पाहायचं आम्हाला.
अ, मला सांगा मावशी, दारूबंदी नाही झाली तर पुढचा इशारा काय राहणार?
पुढचं पाऊल उचलणार. सगळ्या महिलांचं म्हणणं आहे की आज जालन्यामध्ये जर नाही झालं तर पुढचं पाऊल काय असेल ते आम्हाला इथूनच मिळायला पाहिजे. काय न्याय ते मिळू शकतो, ही गॅरंटी महिलांची सगळ्यांची. कारण इथपर्यंत पोहोचलं म्हणजे आमचं कार्य पूर्ण झालं, ही पूर्ण सगळ्यांना गॅरंटी आहे. म्हणून इथपर्यंत आज आम्ही पोहोचलो आहे. कारण आमच्या लेकराचं भविष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटतं मला थोडंफार, कारण छोट्याल्या मुलावर सुद्धा परिणाम व्हायला लागले. आमच्या शाळेसमोर, शाळेच्या आजूबाजूना इकडून तिकडून सगळे लोक पडलेले असतात, कारण मुलं बघतात ना, ते परिणाम मुलांवर आज व्हायला लागले. त्यामुळं फार दुःखी आमचं गाव आज संतप्त झालेलं आहे. कारण सगळ्यांना जर हे सगळं आज व्यवस्थित झालं तर मग बघू आम्ही काय होणार ते. इथूनच आम्हाला सगळं असं वाटतं की बंद होणार म्हणजे होणार, कारण आज आम्ही निर्धार घेतलेला आहे की हे पूर्ण कार्य केल्याशिवाय आम्ही परत घरी जाणार नाही मागं. सगळ्या महिलांचं श्वासन आहे आमचं.
आतापर्यंत आम्ही खूप अ, पोलीस स्टेशनला तक्रार केली, परत सारे महिलांनी मिळून सह्या दिल्या, अर्ज दिला की काहीतरी ऑप्शन घ्या, ऑप्शन घ्या. ऑप्शनच घेणे पोलीस, त्याच्याकरता आम्ही इथे यावं लागलेलं.
भविष्यात की जोपर्यंत अ, गावातील दारूबंदी होत नाही तोपर्यंत या ठिकाणी उठणार नसल्याचा निर्धार थेट महिलांनी घेतलेला आहे. जालना जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.